ह्यांच्या प्लॉटमध्ये शेंडे अळी व वांग्यातली मधली अळीचा <clears throat> जास्त प्रादुर्भाव होता.
फवारणीच्या अगोदर कापूस असा कोकडून गेलता आणि इथंच होता.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी हनविका कंपनी प्रतिनिधी मुकुंद बरकुले, तालुका सेलू.
नमस्कार.
आज आपण कपाशीच्या शेतावर आलेलो आहोत. यांनी आपलं ओलेक्स कोंबो मारलेला आहे, त्याचा रिझल्ट आपण त्यांना विचारू. भाऊ, तुमचं पूर्ण नाव, पत्ता सांगा.
आसाराम भीमराव ढगे, आसाराम भीमराव ढगे, राहणार काजळी रोयना, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तर ते पहिल्या फवारणीच्या हिशोबामध्ये आपण ते ओलॅक्स कोंबो घेतला फवारणीला आणि आता 10-12 दिवस झालेत फवारून, तर त्याचं बरा वाटला रिझल्ट, चांगलं वाटलं.
फवारणीच्या अगोदर कापूस कसा होता आणि फवारणीनंतर कसा झाला?
फवारणीच्या अगोदर कापूस असा कोकडून गेलता आणि इथंच होता. आता फांद्या हे असा डेरा आहे ते असं चांगला व्यवस्थित वाटायला कापूस.
डेरेदार वाढ झाली. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये दोन औषध आहेत. एक मावा तुडतुडा आणि पांढरी माशीसाठी आहे आणि दुसरं एक वाढ. वाढ म्हणजे नुसती वाढ नाही करीत, तर डेरेदार वाढ करते. तर भाऊनी याचा वापर केलेला आहे, यांना रिझल्ट चांगला आलेला आहे. आता सध्या कपाशीवर काहीही दिसत नाही, तुम्ही पाहू शकता कपास एकदम फ्रेश आहे. आणि यांनी आतापर्यंत आपल्या हनविकाचे बरेच प्रोडक्ट वापरलेले आहेत. भाऊ, तुम्ही सांगू शकतात का कोणते कोणते प्रोडक्ट वापरलेले?
हां, गोल्ड रॉक, मॅजिक 7 आणि असे सुपर फायर हे ते असे औषधं आणि खतं हे बरेच काही वापरलेले आहेत आणि एक 5 वर्षापासून मी त्यांचे प्रोडक्ट वापरतो.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ, तुम्ही प्रतिक्रिया दिल्या.
धन्यवाद.
नमस्कार, मी नानासाहेब वैद्य, हानिका ऑर्गॅनिक इनोसेन्स हैदराबाद या कंपनीचा प्रतिनिधी. आपलं नाव?
सय्यद गफूर मौला,
सय्यद गफूर मौला, गाव बोपला.
बोपला.
बर, मी काल ह्यांना आपल्या हानिका ऑर्गॅनिक इनोसेन्स हैदराबाद या आपल्या कोको प्रोडक्टचा ह्यांना काल 1 वाजता वांग्यावरती डेमो दिलेला होता. थोडंसं रिझल्ट सांगता का?
रिझल्ट आलाय की.
रिझल्ट चांगला आलाय.
हां, चांगला.
बर, ह्यांच्या प्लॉटमध्ये शेंडे अळी व वांग्यातली मधली अळीचा <clears throat> जास्त प्रादुर्भाव होता. बर, हानिका ऑर्गॅनिक इनोसेन्स हैदराबाद या कंपनीच्या प्रोडक्टविषयी तुम्ही कोको या समाधानी आहोत का?
समाधानी हो.
बर बर, तुम्ही हे वापरले आमच्या हैदराबाद हानिका ऑर्गॅनिक इनोसेन्स हैदराबाद या कंपनीचा प्रोडक्ट आहे कोको प्रोडक्ट तुम्ही वापरलं, इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
हो, चांगला आहे म्हणून सांगणार.
बर, चालतंय, धन्यवाद.